नमस्कार, मी तुषार रामेश्वर गुल्हाने पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो, ज्याचं नाव आहे Tushar Gulhane. तर महाराष्ट्र सरकारने दोन हजार चोवीसचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. त्यामध्ये अशा बऱ्याचशा चांगल्या योजना त्यांनी योजलेल्या होत्या, त्याच्याबद्दल माहिती दिलेली होती. तर त्यातली एक महत्त्वाची योजना होती महिलांकरिता, महिलांना पुढे आणण्यासाठी, सक्षम करण्यासाठी, सशक्त करण्यासाठी, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना. तर याबद्दलच आज आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी कोणते कागदपत्र लागणार आहे याच विषयी आज आपला व्हिडिओ असणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, Tushar Gulhane, like करा, शेअर करा, त्यामुळे दुसऱ्यालासुद्धा फायदा होणार. कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमचे क्वेश्चनसुद्धा तुम्ही, तुमचे प्रश्नसुद्धा तुम्ही सांगू शकता. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर दोन हजार चोवीस या साली महाराष्ट्र सरकारने अर्थसंकल्प सादर केलेला होता, ज्यामध्ये अशा बऱ्याचशा योजनांबद्दल खूप चांगल्या पद्धतीनं योजना त्यांनी यावर्षी आणलेल्या आहे. त्यातली महत्त्वाची योजना होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, जे आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे अजितदादा पवार यांनी हा अर्थसंकल्प सादर केलेला होता. तर यामध्ये काही कागदपत्र लागणार आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. तर सर्वप्रथम महिलांसाठी वयोगट हा एकवीस वर्ष ते साठ वर्ष असणं आवश्यक आहे. ती जी योजनेचा लाभ घेणारी महिला आहे ती महाराष्ट्राची रहिवासी असणं अनिवार्य आहे. त्यासाठी काय कागदपत्र लागणार आहेत, तर महिलांना दरमहा हे दीड हजार रुपये मिळणार आहे, पंधराशे रुपये मिळणार आहे. तर त्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागणार आहे, तर चला आपण व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचं अधिवास सर्टिफिकेट ऑब्लिक जन्माचा दाखला. अधिवास सर्टिफिकेट म्हणजेच डोमेसाईल, हे तुमच्यापाशी शालेय जीवनात अस असेलच, नसेल तर लवकरात लवकर जाऊन सेतूमधून आपलं ते डोमेसाईल तुम्ही बनवू शकता. कारण ही योजना फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे, कारण महाराष्ट्राचा नागरिक असणं अनिवार्य आहे. कारण ही महाराष्ट्रासाठी योजना असल्यामुळे महाराष्ट्र राज्याचं अधिवास सर्टिफिकेट म्हणजेच डोमेसाईल ऑब्लिक जन्माचा दाखला तुमच्यापाशी असणं अनिवार्य आहे. सोबतच जे कोणी लाभार्थी आहे त्याचा जो कुटुंब प्रमुख आहे त्याचं उत्पन्न हे अडीच लाखापर्यंत किंवा अडीच लाखाच्या आतच असणं अनिवार्य आहे. आणि याच वर्षीचा उत्पन्नाचा दाखला तुमच्यापाशी असणं अनिवार्य आहे. सोबतच तुमचं बँक अकाउंट आणि त्याची छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स कॉपीसुद्धा तुमच्यापाशी असणं अनिवार्य आहे. म्हणून बँकेचं आपलं पासबुक आणि त्याची झेरॉक्स कॉपी सोबत ठेवा. आधार कार्ड त्याचीसुद्धा झेरॉक्स कॉपी तुमच्यासोबत ठेवा. सोबतच पासपोर्ट साईज फोटो असणं अनिवार्य आहे आणि तुमच्या राशन कार्डमध्ये तुमचं नाव आणि त्याची झेरॉक्स कॉपी हे सुद्धा असणं आवश्यक आहे. इत्यादी डॉक्युमेंट तुम्हाला अस तुमच्याजवळ असणं आवश्यकच आहे. त्यानंतरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो आणि हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरावा लागणार आहे. म्हणून सर्व डॉक्युमेंट हे ओरिजिनल असले पाहिजे आणि असणं आव तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे, तेव्हाच तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. सोबतच काही याला अटीसुद्धा घालून दिलेल्या आहे. ह्या अटी आपण पुढील व्हिडिओत बघणार आहोत. म्हणून इत्यादी डॉक्युमेंट लवकरात लवकर तुम्ही येत्या जुलै महिन्यात ही योजना चालू होणार आहे, म्हणून लवकरात लवकर एवढे डॉक्युमेंट तुम्ही जमा करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांचे धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि नमस्कार.